पतपेढी आपल्या हक्काची, पतपेढी आपल्या हक्काची. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
सहकारी पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीने नांदेडमध्ये तीव्र निदर्शने. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. NANDED येथील सहकार उपनिबंधक कार्यालयासमोर सहकारी पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी सहकार पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीने नवीन नोकर भरती रद्द करण्यात यावी, भ्रष्ट कारभार थांबवण्यात यावा यासह विविध मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांसाठी हे निदर्शने करण्यात आले. पाहूया याविषयीचा लोकआस्थाचा हा वृत्तांत.
या ठिकाणी सहकारी शिक्षण पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आज तीव्र धरणे आंदोलन या ठिकाणी नोकर भरती बेकायदेशीर करण्यात आलेली आहे. यामध्ये सत्ताधारी संचालक मंडळ व सहकारी या कार्यालयाचे अधिकारी या भरतीमध्ये सहभागी आहेत. त्यांच्या विरोधात हे आमचं आंदोलन आहे आणि जे काही भरती झालेली आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झालेला आहे. कुठल्याही पद्धतीचा पारदर्शकपणा या भरतीमध्ये दिसून आलेला नाही. यामुळं आमची सर्व संघर्ष समितीची अशी मागणी आहे की आपण केलेली ही भरती रद्द करावी व या संचालक मंडळाला या ठिकाणी बरखास्त करावे असे माझी मागणी आहे.
मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी असणारी सहकारी पतपेढी शिक्षण विभाग मर्यादित जिल्हा परिषद NANDED या पतसंस्थेमध्ये जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील काही अधिकारी आणि पतपेढीचे संचालक मंडळ यांनी संगनमत करून बेकायदेशीर सर्व नियम धाब्यावर बसून नोकर भरती केलेली आहे. वास्तविक 23 जूनला जिल्हा उपनिबंधकांनी परवानगी दिली आणि त्यानंतर 30 तारखेला त्या पतसंस्थेमध्ये कर्मचाऱ्याची उपस्थिती देण्यात आली. 7 दिवसामध्ये कोणतीच प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया न राबवता ही नोकर भरती झाल्यामुळे सहकारी पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीने आज जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर संबंधित अधिकारी यांची, चौकशी अधिकारी आणि जिल्हा उपनिबंधक यांनी जो काही नियमबाह्य परवानगी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये आणि संचालक मंडळ बरखास्त करा या मागणीसाठी आज संघर्ष समितीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. जोपर्यंत ही मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत संघर्ष समिती शेवटपर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे.